नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, नवीन वेतन आयोगात किमान वीस टक्के पगारवाढ मिळणार, जाणून घ्या आकडेवारी काय आहे, पाहू आपण सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगात किमान वीस टक्के पगारवाढ मिळणार आहे. या संदर्भात सविस्तर आकडेवारी पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. किमान पगारवाढ. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग समितीचे गठन करण्यात आले असून पुढील अठरा महिन्यामध्ये आपला अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. सदर समितीला कामकाजाची रूपरेषा देण्यात आली आहे. फिटमेंट फॅक्टर. सरकारी कर्मचाऱ्यांना किमान दोन पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे पगारवाढ केली जाणार आहे. किमान दोन पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात जवळपास वीस टक्के वाढ होईल. डी ए डी आर मुळे वेतनात विलिनीकरणास सरकार असहमत. सध्या सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतन व त्यावर मिळणारा डी ए डी आर हे विलीन करून आठव्या वेतन आयोगाचे मूळ वेतन करण्यास केंद्र सरकारने असहमती दर्शवली आहे. पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार. सध्या सोशल मीडियावर viral होत असलेल्या माहितीनुसार पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाचा तसेच वाढीव डी ए लाभ मिळणार नाही अशा बातम्या viral होत आहे. यावर केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की सदर बातम्या ह्या निरर्थ असून पेन्शनधारकांना देखील सुधारित वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.